नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता दहावी गणित भाग एक प्रकरण पहिलं दोन चलातील रेषीय समीकरणे simultaneous equations in two variable या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. सराव संच एक पॉईंट चार आपण सोडवित आहोत. दोन चलातील रेषीय समीकरणात रूपांतर करण्याजोगी समीकरणे, equations reducible to a pair of linear equations in two variables. या ठिकाणी सराव संच एक पॉईंट चारमधलं पहिलं उदाहरण आपण सोडले. दुसरं उदाहरण दहा छेद एक्स अधिक वाय अधिक दोन छेद एक्स वजा वाय बरोबर चार हे पहिलं. दुसरं पंधरा छेद एक्स अधिक वाय वजा पाच छेद एक्स वजा वाय बरोबर वजा दोन. या ठिकाणी आपल्याला दहा छेद एक्स अधिक वाय म्हणजेच दहा गुणिले एक छेद एक्स अधिक वाय, या एक छेद एक्स अधिक वाय बद्दलच आपण यम मांडले, हे दहा तसंच पाठीमागं आहे म्हणून या ठिकाणी दहा यम इथं एक छेद एक्स वजा वाय बद्दल एन मानलेला आहे, म्हणूनच या ठिकाणी दोन छेद या ठिकाणी एक्स छेद वाय म्हणजेच दोन गुणिले एक छेद एक्स वजा वाय, या एक छेद एक्स वजा वायबद्दल एन मानलेला आहे म्हणून या ठिकाणी दोन एन. ओके, म्हणून पहिलं समीकरण दहा यम अधिक दोन एन बरोबर चार यामध्ये रूपांतर होईल, याला तिसरं म्हणायचं. इथं पंधरा यम वजा पाच एन बरोबर वजा दोन हे चौथं. आता या ठिकाणी आपल्याला तिसरं आणि चौथं विचारात घ्यायचं. पहा, इथं अधिक दोन एन आहे, इथं वजा पाच एन आहे, म्हणजे जर यांच्या एकमेकाच्या सहगुणकाने एकमेकाला गुणलं तर इथं काय येईल अधिक दहा एन, इथं काय येईल वजा दहा एन, आणि तीन आणि चार मिळवून आपल्याला एनचा लोप करता येईल, एनचे निरसन करता येईल. म्हणूनच एनचे निरसन करण्यासाठी समीकरण तीनला पाचने व समीकरण चारला दोनने गुणू. पाहूया, पाच गुणाच्या समीकरण तीनला दहा पाचा पन्नास, पाच दोन दहा, पाच चौक वीस, म्हणूनच या ठिकाणी मिळालेलं आहे प पन्नास यम अधिक दहा एन बरोबर वीस. आणि तिसऱ्या समीकरणाला पंधरा त्रिक पंचे या ठिकाणी दोन गुणायच्या, पंधरा दोन्ही तीस, बे पंचे दहा आणि बे दोन चार वजा चार, तीस यम वजा दहा एन बरोबर वजा चार. मिळवू म्हटलेले आहे तीन आणि चार, दहा एनला वजा दहा एन जात आहेत, वीसमधून चार गेले सोळा आणि पन्नास यम अधिक तीस एन बरोबर ऐंशी यम, ऐंशी यम बरोबर सोळा. हा यम यमला ऐंशी गुणिले पलीकडं भागिले होणार आहे सोळाला, त्यामुळे यमची किंमत काढताना सोळा भागिले ऐंशी, सोळा एके सोळा, सोळा पंच्याऐंशी, एक छेद पाच ही किंमत म्हणजे यमची किंमत एक छेद पाच ही समीकरण तीनमध्ये ठेवू. समीकरण तीन दहा यम अधिक दोन एन बरोबर चार आहे. ओके, यमची किंमत एक छेद पाच, दहा गुणिले एक छेद पाच अधिक दोन एन बरोबर चार, या पाचनं दहाला भागलं, पाच दोन दहा, इथं दोन आलं, दोन अधिक दोन एन बरोबर चार, हे दोन पलीकडे गेले, दोन एन बरोबर चारातनं दोन गेले दोन उरले, दोन एन बरोबर दोन आणि एन बरोबर एक. ओके, यांची किंमत एक मिळालेली आहे, एमची किंमत एक छेद पाच मिळालेली आहे. म्हणजे ही उकल नव्हे, आपल्याला एम आणि एनच्या किमती घालायच्या आहेत आणि एक्स आणि वायमधले उकल काढायचे आहे. आपण काय मांडलेलं होतं, एम बरोबर एक छेद एक्स अधिक वाय, म्हणजे एमची किंमत एक छेद पाच मिळालेली आहे. एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एक छेद पाच, तिरकस गुणाकार पाच एक पाच आणि एक्स अधिक वाय एक एक्स अधिक वाय, एक्स अधिक वाय बरोबर पाच हे पाचवं समीकरण. तसेच आणखी एन काय म्हणलं होतं, एक छेद एक्स वजा वाय बरोबर एन, यांची किंमत एक आहे. या ठिकाणी तिरकस गुणाकार एक एक एक, एक्स वजा वाय एक एक्स वजा वाय, एक्स वजा वाय बरोबर एक हे सहावं. पाचव्यामध्ये अधिक वाय आहे, सहाव्यामध्ये वजा वाय आहे, त्यामुळं पाच आणि सहा मिळवलं तर वायचा लोप होतो. म्हणून पुन्हा म्हणलेले आहेत बेरीज करण्यासाठी एक्स अधिक एक्स दोन एक्स बरोबर पाच आणि एक्स सहा, एक्स बरोबर तीन, एक्स अधिक एक्स दोन एक्स पाच आणि एक सहा अधिक वायला वजा वाय शून्य, दोन एक्स बरोबर सहा, एक्स बरोबर बेत्रिक सहा, एक्स बरोबर तीन ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवू. पाच काय आहे, एक्स अधिक वाय बरोबर पाच, एक्सची किंमत तीन अधिक वाय बरोबर पाच, वाय बरोबर हे तीन पलीकडे गेले, पाचातून तीन गेले दोन, वाय बरोबर दोन, उकल एक्स वाय तीन दोन. ओके. तिसरं समीकरण सत्तावीस छेद एक्स वजा वाय अधिक एकतीस छेद वाय अधिक तीन बरोबर पंच्याऐंशी आणि एकतीस छेद एक्स वजा दोन अधिक सत्तावीस छेद वाय अधिक तीन बरोबर एकोणनव्वद हे दुसरं. या ठिकाणी पाहूया, आत्तासारखंच आपण सत्तावीस छेद एक्स वजा दोन म्हणजे सत्तावीस गुणिले एक छेद एक्स वजा दोन, एक छेद एक्स वजा दोनला आपण एम मानलं तर या ठिकाणी सत्तावीस एम होणार आहे आणि एकतीस छेद वाय अधिक तीन म्हणजेच एकतीस गुणिले वाय अधिक एकतीस गुणिले एक छेद वाय अधिक तीन, एक छेद वाय अधिक तीन म्हणजे एन म्हणून एकतीस एन, सत्तावीस एम. इथं काय आहे, सत्तावीस गुणिले एक छेद एक्स वजा दोन, एक छेद एक्स वजा दोन बद्दल एम म्हणून सत्तावीस एम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी, इथं एकतीस एम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. या ठिकाणी हे तिसरं आणि चौथा आपण मिळवले, सत्तावीस एम अधिक एकतीस एन बरोबर पंच्याऐंशी आणि स एकतीस एम अधिक सत्तावीस एन बरोबर एकोणनव्वद. तीन आणि चार तिरकस सहगुणक सारखे आहेत, सत्तावीस सत्तावीस एकतीस एकतीस, म्हणून तीन आणि चार मिळवायचं आणि पाचवा आणि सहावं मिळवायचं. मिळवल्यानंतर पुन्हा आपण लिहिलं आहे पंच्याऐंशी आणि एकोणनव्वद एकशे चौऱ्याहत्तर, एकतीस एन अधिक सत्तावीस एन अठ्ठावन्न एन अधिक एक सत्तावीस एन अधिक एकतीस एम, सत्तावीस एम अधिक एकतीस एम अठ्ठावन्न एम, अठ्ठावन्न एम अधिक सत अठ्ठावन्न एन बरोबर एकशे चौऱ्याहत्तर, दोन्ही बाजूला अठ्ठावन्न भागलं, अठ्ठावीसची तिप्पट एकशे चौऱ्याहत्तर म्हणून एम अधिक एन बरोबर तीन. आता समीकरण तीन आणि तीनमधून चार वजा करू, तिसरं पुन्हा मांडले, चौथं पुन्हा मांडले, चौथ्या समीकरणाच्या प्रत्येक पदात चिन्ह बदलले, अधिक एकोणनव्वद वजा एकोणनव्वद अधिक सत्तावीस वजा सत्तावीस अधिक एकतीस वजा सत्तावीस, सो सॉरी अधिक एकतीस वजा एकतीस, बदललेली चिन्ह विचारात घ्यायची, वजा एकोणनव्वद अधिक पंच्याऐंशी वजा चार.
एकतीस म्हणून सत्तावीस गेले, अधिक चार एन आणि वजा एकतीस एम अधिक सत्तावीस एम वजा चार एम वजा चार एम अधिक चार एन बरोबर वजा चार. प्रत्येक पदाला चारने भागू. इथलं चार गेले वजा एम, इथले चार गेले अधिक एन, इथले चार गेले चार एके चार आणि वजा चिन्ह वजा एक, वजा एम अधिक एन बरोबर ए वजा एक. पाच आणि सहामध्ये आपण पाहिलं अधिक एन आणि इथं अधिक एन आहे, इथं अधिक एम आहे वजा एन आहे, वजा एम आहे, अधिक एम वजा एम कधी जातील निघून? पाच आणि सहा मिळवले तर. ओके, म्हणून पाच आणि सहा मिळवलेत. अधिक एमला वजा एम शून्य, अधिक एन अधिक एन दोन एन, दोन एन बरोबर तीनात गेला दोन, दोन एन बरोबर दोन, एन बरोबर एक. ही किंमत समीकरण आपण पाचमध्ये ठेवली, एनची किंमत एक ठेवली, हा एक पलीकडे गेला, तीनात गेला दोन, एमची किंमत दोन मिळणार. एम अधिक एन बरोबर तीन, एम अधिक एक बरोबर तीन, एन एम बरोबर तीनात गेला दोन. एम आणि एनच्या किमती ठेवू. एक छेद एक्स वजा दोन बरोबर एम, एमची किंमत दोन. आपल्याला एक्स आणि वायमधले उकल काढायचे आहे. एक छेद एक्स वजा दोन बरोबर एमची किंमत दोन, तिरकस गुणाकारात एक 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 आणि दोन एक्स वजा दोनला गुणायचे आहे, दोन कंसात एक्स वजा दोन बरोबर एक. पहा इथं दोन कंसात एक्स वजा दोन बरोबर एक, दोन गुणिले एक्स दोन एक्स वजा बे दोन चार, वजा चार पलीकडे गेले, स्वरूप पद अधिक एक आणि चार आणि एक पाच, दोन एक्स बरोबर पाच, एक्स बरोबर हे दोन गुणिले पलीकडं पाचला भागिले पाच छेद दोन. तसेच वायची किंमत काढण्यासाठी एक छेद वाय अधिक तीन बरोबर एन, यांची किंमत एक मिळालेली आहे, आपण काढलेली आहे. त्यामुळं एक छेद वाय अधिक तीन बरोबर एक, तिरकस गुणाकारामध्ये या ठिकाणी वाय अधिक तीन एक वाय अधिक तीन आणि एक एक एक, त्यामुळे वाय अधिक तीन बरोबर एक, अधिक तीन पलीकडे गेले वजा तीन, एक वजा तीन वजा दोन, वाय बरोबर वजा दोन. उकल एक्स वाय बरोबर एक्सची किंमत पाच छेद दोन कॉमा वजा दोन. ओके, चार एम अधिक चार एन बरोबर या ठिकाणी सो सॉरी चौथं उदाहरण आपल्याला सोडवायचं आहे. चौथं उदाहरण आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय अधिक एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर तीन छेद चार, हे पहिलं, आणि एक छेद दोन कंसात तीन एक्स अधिक वाय कंस पूर्ण वजा एक छेद दोन कंसात तीन एक्स वजा वाय बरोबर वजा एक छेद आठ. ओके, या ठिकाणी पाहूया हे दोन छेदस्थाने, इथं एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर बदल यम मानला आपण. ओके, आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बदललं यन मानलं तर इथं यम अधिक यन बरोबर तीन छेद चार होणार. ओके, यम अधिक एन बरोबर तीन छेद चार, आणि आपल्याला हा छेद चार काढून टाकण्यासाठी प्रत्येक पदाला चारने गुणू, प्रत्येक पदाला चारने गुणून इथं चार यम अधिक चार एन, तीन छेद चारला पण चार गुणले चार चार गेले तीन आलं, म्हणजे चार यम अधिक चार एन बरोबर तीन, हे तिसरं समीकरण. तसेच या ठिकाणी एक छेद तीन एक्स अधिक वाय बदल यम आणि हे छेदस्थानी या ठिकाणी दोन आहे, त्यामुळं यम छेद दोन. ओके, एक छेद तीन एक्स अधिक वायबद्दल यम म्हणलं, यम छेद दोन आहे हा, आणि एक छेद तीन एक्स वजा वायबद्दल एन म्हणलेलं आहे आणि दोन छेदस्थानी आहे एन भागिले दोन. अशा पद्धतीनं यम भागिले दोन वजा एन भागिले दोन बरोबर वजा एक छेद आठ. आता दोन आणि आठचा लसावी आठ. ओके, अशी लहानात लहान संख्या की प्रत्येकाच्या पाड्यात ती असली पाहिजे. दोनच्या पाड्यात आठ आहे, दोनच्या पाड्यात आठ आहे, आठच्या पाड्यात दोन आहे. पण दोन लसावी घेतला तर आठच्या पाड्यात दोन नाही, म्हणून आठ लसावी प्रत्येक पदाला छेदाच्या लसावीने म्हणजे आठने गुणू. यम भागिले दोनला आठनं गुणलं, दोन आठला बेचोक म्हणजे चार यम. इथं एन भागिले दोनला आठनं बेचोक चार एन वजा चार एन बरोबर वजा एक. ओके, म्हणजे आठला आठनं गुणलं, आठ आठ गेले वजा एक, चार यम वजा चार एन बरोबर वजा एक. समीकरण तीन आणि चार आपण पाहिलं तर इथं अधिक चार एन आहे, इथं वजा चार एन आहे. बेरीज केल्यानंतर निघून जातील. तीन व चार मिळवू. ओके, चार एम अधिक चार एन बरोबर तीन, चार एम वजा चार एन बरोबर वजा एक, तीनात गेला दोन, आठ एम बरोबर दोन, एम बरोबर दोन छेद आठ, हे आठ पलीकडे गेले, भागिले झाले दोन छेद आठ, एम बरोबर एक छेद चार ही किंमत समीकरण तीनमध्ये ठेवू. ओके, बेके बे चौक आठ, एमची किंमत एक छेद चार ही समीकरण आपण तीनमध्ये ठेवली तर चार एम अधिक चार एन बरोबर तीन हे समीकरण आपण लिहिलं आहे. इथं एमची किंमत एक छेद चार, चारला चार गेले, इथे एक आला, एक अधिक चार एन बरोबर तीन, एक पलीकडे गेला, तीनात गेला दोन, चार एन बरोबर दोन, चार एन बरोबर दोन, एन बरोबर दोन छेद चार. ओके, एक छेद दोन, एनची किंमत एक छेद दोन आणि एमची या ठिकाणी एक छेद चार. आपण एम आणि एनच्या किमती ठेवूया. एम काय आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर एम, एमची किंमत एक छेद चार, एक छेद चार तिरकस गुणाकारात तीन एक्स अधिक वाय एक के तीन एक्स अधिक वाय चार एक के चार, हे पाचवं. आणि एक छेद तीन एक्स वजा वाय बरोबर एन, यांची किंमत एक छेद दोन आहे, तिरकस गुणाकारात तीन एक्स वजा वाय एक के आणि बे एक के बे, तीन एक्स वजा वाय बरोबर दोन. ओके, मग समीकरण पाच व सहा मिळवू. समीकरण पाच आणि सहा मिळवलं, अधिक वायला वजा वाय गेले, तीन एक्स अधिक तीन एक्स सहा एक्स, चार आणि दोन सहा, सहा एक्स बरोबर सहा, एक्स बरोबर एक, हा सहा पलीकडे दोन भागिले एक्स बरोबर एक. ओके, एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण पाचमध्ये ठेवली, तीन एक्स अधिक वाय बरोबर चार म्हणजे तीन गुणले एक अधिक वाय बरोबर चार, इथं आपण सोडले तीन एक्स तीन गुणले एक अधिक वाय बरोबर चार, तीन एक के तीन पलीकडे गेले चार तीन गेला एक, वाय बरोबर एक, उकल एक्स वाय बरोबर एक एक. ओके, Practice set number one point four, solve the following simultaneous equation. Second equation, ten upon x plus y plus two upon x minus y is equal to four. This is first. fifteen upon x plus y minus five upon x minus y is equal to minus two. This is second. Here suppose one upon x plus y is equal to m and one upon x minus y is equal to n. Here we get the third equation, ten m plus two n is equal to four. And fourth equation, fifteen m minus five n is equal to minus two. Okay. Here eliminating n, for eliminating n, multiply equation three by five and equation four by two and add equation three and four. Uh, multiplying equation three by four uh, by five, we get here fifteen m plus ten n is equal to here twenty-four. And multiplying equation four by two, we get thirty m minus ten n is equal to minus four. Adding ten plus ten n minus ten n zero plus ten n minus ten n zero, twenty minus four sixteen, fifty m, fifty m plus thirty m, eighty m. Okay, dividing both sides by eighty, we get m is equal to sixteen upon eighty. Dividing sixteen to eighty, we get one upon five. M is equal to one upon five. Putting this value in third equation. The third equation is here ten m plus twenty is equal to four. M is one upon five. ten into one upon five plus twenty is equal to four. Dividing uh, ten by five, we get five into two, ten, two plus two n is equal to four. Here two n is equal to four minus two, four minus two, two, two n is equal to two. Dividing both sides by two, we get n is equal to one. Okay. Here putting value of m and n. Here value of m is uh, one upon x plus y is equal to m is one upon five. Uh, one upon x plus y is equal to one upon five. Taking cross multiplication, x plus y into one, x plus y is equal to five into one, five. This is fifth equation. Similarly, x uh, one upon x minus y is equal to n, n is one. Taking cross product, x minus y is x minus y into one, x minus one, one into one, one. This is sixteen. five is x plus y is equal to five, six is x minus y is equal to one. Adding five and six, we get here plus five minus five is zero, x plus x two x is equal to five plus one, six. two x is equal to six. Dividing both sides by two, we get x is equal to three. Putting this value in equation five. Equation five is x plus y is equal to five, x is three, three plus y is equal to five, y is equal to five minus three, y is equal to two. Okay. Uh, solution is uh, solution of this equation is xy is equal to x is three, y is two, therefore three two. Okay, this is the solution of equation.
Solution of equation x y is equal to three two. Third equation twenty-seven upon x minus two plus thirty-one upon y plus three is equal to eighty-five is equal to, this is first. Second equation thirty-one upon x minus two plus twenty-seven upon y plus three is equal to eighty-nine. This is second equation. Putting the value one upon x minus two is equal to m and, uh, one upon y plus three is equal to n. We get third equation twenty-seven m plus thirty-one n is equal to eighty-five, and, uh, fourth equation will be thirty-one x plus twenty-seven y is n. thirty-one m plus twenty-seven n is equal to eighty-nine. Okay. Third is twenty-seven m plus thirty-one n is equal to eighty-five. Fourth is thirty-one m plus twenty-seven n is equal to eighty-nine. Here cross coefficients are equal, twenty-seven, twenty-seven, thirty-one, thirty-two. Adding, therefore adding three and four, we get eighty-five plus eighty-nine, one hundred seventy-four equal to here thirty-one n plus twenty-seven n plus fifty-eight n plus twenty-seven m plus thirty-one m plus fifty-eight m plus fifty-eight m plus fifty-eight n is equal to one hundred seventy-four. Dividing both sides by fifty-eight, we get we get m plus uh, n is equal to three. How? Uh, fifty-eight into three, fifty-eight into three, one hundred seventy-four. Dividing one hundred seventy-four by fifty-eight, we get three. Here m plus n is equal to, this is fifth equation. Okay. Again, uh, subtracting from equation, uh, equation four from three. Subtracting equation four from three. three is here, four is here. Changing the signs to fourth equation, plus eighty-nine minus eighty-nine plus twenty-seven minus twenty-seven plus thirty-one minus thirty-one. We get minus eighty-five plus eighty-five minus four plus thirty-one n minus twenty-seven n plus four n and minus thirty-one m plus twenty-seven m minus four m. Minus four m plus four n is equal to minus four. Dividing both sides by four, we get minus m plus n is equal to minus one. Okay, adding five and six, uh, we get here m minus m zero, n plus n, m minus m zero, n plus n two n is equal to three minus one two, two n is equal to two, n is equal to one. Putting this value in equation five, m plus n is equal to three, n is one, m plus one is equal to three, m is equal to three minus one.
M is equal to two. Okay, m is equal to two. Putting this value, uh, putting the values of m and n, we get what is m? one upon x minus two is equal to m. one upon x minus two, m is two. Taking cross multiplication, x minus two into two, two x minus two into two, two x uh, minus four, and uh, here one into one, cross multiplication one. two x minus four is equal to one, two x is equal to one plus four, five, two x is equal to five. Dividing, dividing both sides by two, we get x is equal to five upon two. Similarly, one upon uh, y plus three is equal to n, one upon y plus three is equal to n is one. Taking cross multiplication, y plus three into one, y plus three, one into one, one, y is equal to one minus three, y is equal to minus two. Here solution is xy is equal to five upon two comma minus two. Okay, x is equal to five upon two and y is equal to minus two. This is the solution of this equation. Fourth equation, one question, one upon three x plus y plus one upon three x minus y is equal to three upon four. This is first uh, equation. one upon two into bracket three x plus y minus one upon two into three x minus y is equal to minus one upon eight. This is second equation. Putting here one upon three x plus y is equal to m and one upon three x minus y is equal to n, we get m plus n is equal to three upon four. Okay. Multiplying each term by four, we get four m plus four n is equal to three. Why? three upon four into four, four, four cancel, we get three. four m plus four n is equal to three. This is third equation. And second here, one upon three x plus y is equal to m. Here is two in denominator. Therefore, m upon two minus n upon two is equal to one minus one upon eight. This is here equation. M upon two minus n upon two is equal to minus one upon eight. Here L C M of two and eight is eight. Therefore, multiplying to each term by eight, we get m upon two into eight, four m minus n upon two into eight, minus uh, plus four n. Here minus four n. Here my m upon two into eight, four m minus n upon two into eight, minus four n is equal to here minus one upon eight, one upon eight into eight, eight eight cancel, minus one. Here uh, fourth is four m minus four n is equal to minus one. In three, here plus four n. In four, here minus four n. Adding three and four, we get plus four n plus minus four n cancel, four m plus four m, eight m is equal to three minus one, two. eight m is equal to two, m is equal to two upon eight, m is equal to one upon four. Putting this value in equation three, equation three is here four m plus four n is equal to three.
Okay, putting value m is equal to one upon four, four into one upon four, four, four cancel. Here one plus four n is equal to three, four n is equal to three minus one, four n is equal to two, n is equal to dividing both sides by four, we get, uh, two upon four, uh, dividing four by two we get two, n is equal to one upon two. Putting the values of m and n, we get the m is one upon three x plus y is equal to m is equal to one upon four. The value of m is therefore three x plus y is equal to one upon four. Taking cross multiplication, three plus y into one, three plus y, four into one, four. Okay, here five. And one upon three x minus y is equal to n, n is one upon two. Taking cross multiplication, three x minus y in, is equal three x minus y into one, three x minus y is equal to two. Okay, this is six. Uh, put, uh, adding five and six, we get plus y minus y zero. Okay, three x plus y is equal to four, three x minus y is equal to two, plus y minus y zero, three x plus three x six x, four plus two six, six x is equal to six x is equal to one. Okay, putting this value in equation five, we get three x plus y is equal to four, three into one plus four plus y is equal to four, y is equal to four minus three, one. Okay, see here, here equation five is three x plus y is equal to four, three into one, value of x is one, three into one, three plus y is equal to four. Uh, subtracting three from both sides, we get three minus three plus y is equal to four minus three. Here, uh, plus three minus three is zero, y is equal to four minus three, one, y is equal to one. Solution is xy is equal to one, one. Okay, this is the solution of this equation. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ जरूर पाठवा, त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. अद्यापही Bhosalesirjakhale, इंग्रजीमध्ये Bhosalesirjakhale हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल, कृपया ते सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत अतिशय सोप्या पद्धतीनं हे गणित जा जावो आणि त्यांची गुणवत्ता वाढो ही नम्र विनंती. धन्यवाद.